मंडळी नमस्कार. पुन्हा एकदा Analyserवर आलेल्या कमेंट या विषयामध्ये मला आपल्याशी बोलायचंय. मी आधीच सांगितलंय, निवडणूक संपली आहे, थोडं राजकारण बाजूला ठेवू आणि वेगवेगळ्या विषयावरती आपण चर्चा करू हे आधीच सांगितलंय, त्यामुळं त्याच वेगळ्या विषयावरती मी आपल्याशी बोलायला आलेलो आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कमेंट फार छान येत असतात आणि अशा वेळी त्या कमेंट मला माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी उपयोगी ठरतात. कोणी देशमुख नावाचे एक व्यक्ती आहेत ज्यांनी फार मजेशीर कमेंट केली आहे आणि त्या कमेंटमध्ये त्यांनी, ती कमेंटही तुम्हाला मी दाखवतोय, बघून घ्या. त्या कमेंटमध्ये त्यांनी एक दोन तीन प्रश्न उपस्थित केलेत, त्या दोन तीन प्रश्नाची उत्तर द्यायची. दुसरी एक कमेंट आहे प्रभाकर पाटील नावाच्या गृहस्थाची, त्यांनी का उगीच्या उगीच हिंदीत कमेंट केली आहे मला माहित नाही. आडनाव पाटील आहे म्हणजे मराठी आहे, प्रभाकर पाटील हे मराठीच नाव असतं, त्यांनी हिंदीत कमेंट केली आहे, ब्राह्मणों ने लिखी हुई कपोल कल्पित कथाएं वगैरे असलं काहीतरी म्हटलंय, महाभारत गीता वैद्य वेद फालतू आहे असं म्हटलंय आणि शेवटी जय बामसेफ वगैरे असलं काय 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 लिहिलेलं आहे. जरा या दोन्ही कमेंटचा आपण विचार करूया. म्हणजे या दोन कमेंटमध्ये म्हणजे अशा अनेक कमेंट्स आहेत शिव्या घालणाऱ्या ज्याच्यावरती मला विचार मांडायचा आहे. पुराण कथा खरी असेल का हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, शिक्षित पुरोहित ब्राह्मण तेच ते सांगून सत्य वाटायला भाग पाडतात, हा दुसरा असं असं आहे का? आणि दैव नावाची भीती बहुजनांना घातली असावी का? आणि यावर चर्चा व्हावी, मंथन व्हावं असं सांगून त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सुचविण्याचा प्रयत्न केला आहे. देशमुख साहेब, तुम्ही ऐकत असाल तर तुमच्यासाठी महत्वाचा विषय म्हणून सांगतो. एक तर मुळात पुराण कथा खरी असेल का, देवदेवता खऱ्या असतील का, हा प्रश्न तुमच्या मनात पडतोय तेव्हा तुम्हाला मला सांगायचं आहे, जितका विश्वास तुम्हाला आहे, तुमचे वडील आहेत, आजोबा होते किंवा असतील, पंजोबा होतेच, खापर पंजोबा होतेच, त्यांचेही वडील होतेच. कधी कधी आपल्या मागच्या पिढ्याचा तीन चार पाच पिढ्यापर्यंतचा इतिहास आपण सांगू शकतो, नावं सांगू शकतो, पण त्याच्या पलीकडे नावं सांगता येत नाहीत म्हणून ते नव्हतेच असं म्हणता येतं का? नव्हतेच. नाव कुठं माहित आहे? पुरावा काय असल्याचा? अरे तू जन्माला आहेस बाबा, जन्म झाला आहे याचा अर्थ बाप आहे, आजोबा आहे, कारण त्याला जन्माला घातलाय, पंजोबा आहे कारण त्याला कोणीतरी जन्माला घातलाय, पुढे खापर पंजोबा आहे, खापर खापर पंजोबा आहे. ही सगळी एक वंशावळ आपल्याकडं आहेच. हा जितका ठामपणा, माझं अस्तित्व आहे म्हणजे माझ्या मागे आठ दहा पंधरा वीस पंचवीस पिढ्यांचं अगदी लांब लांब पर्यंत अस्तित्व आहे. कारण मला ज्या अर्थी पिता आहे त्या अर्थी पित्याला पिता आहेच. सोपं आहे गणित.
नाव सांगता येत नाही म्हणून त्यांचं अस्तित्व नव्हतं असं नाही. तसं आमच्या पुराणातील कथा या आमच्या वाडवडिलांच्या पूर्वापार चालत आलेल्या कथा आहेत, म्हणजे ते होतच. इथं किमान नाव तरी सांगता येत आहे, मधली नावं विसरलीत इतकंच, एवढंच, बाकी काय नाही. मधली नावं विसरली. तेव्हा कृष्ण यादव होता, आताही यादव आहेत, म्हणजे कृष्ण होताच. राम रघुकुळातील होता, आजही रघुकुळातील लोक आहेत. या सगळ्यांचं अस्तित्व आहे, म्हणजे ते होतच. ज्या अर्थी द्वारका आहे त्या अर्थी कृष्ण होताच, ज्या अर्थी रामसेतू आहे त्या अर्थी राम होताच. आणि करोडो करोडो लोकांची श्रद्धा आहे ना बाबा, म्हणजे राम कृष्ण सगळ्या देवता होत्या हे नक्की आहे. उगाच शंका घ्यायची नसते. जशी आपण आपल्या मायबापावर शंका घेत नाही ना, म्हणजे खात्री असते, आईनं सांगितलंय हा तुझा बाप आहे, जरा आगावच बोलतो, आईनं सांगितलंय हा तुझा बाप आहे, विश्वास आईवर आहे म्हणून बाप असल्याची खात्री मनात आहे. आलं लक्षात? विश्वास आईवर आहे की हाच बाप आहे म्हणून खात्री असते. तसं पूर्वापारपणे चालत आलेल्या ज्याच्यावरती श्रद्धा आहे त्याच्यावरती शंका घ्यायची नसते. आता दुसरा त्यांचा मुद्दा आहे, शिक्षित पुरोहित ब्राह्मणांनी तेच ते सांगून सत्य वाटायला लावलं आहे का? अहो, जे सिद्ध झालेलं सत्य आहे ना, पुन्हा पुन्हा सांगावं लागतं. दोन अधिक दोन बरोबर चार हे गणितातलं सूत्र, आर्किमिडीजचा सिद्धांत, भूमितीतले प्रमेय, पाया बिया उंची करणं, व्यास कसा काढावा, वर्तुळाचा व्यास कसा काढावा, चौकोनाचा व्यास कसा काढावा, काय काय असतं ते काय काढावं, हे सगळं, क्षेत्रफळ कसं काढावं, हे सगळं ठरलेलं आहे ना, गणित पक्का आहे ना. आणि जेव्हा हे गणित पक्क असतं ना तेव्हा ते गणित वारंवार सांगावं लागतं. पाणी बनवायचं असेल तर एच टू ओ, दोन हायड्रोजन एक ऑक्सिजन यांचं एकत्रीकरण पाणी बनवतं. हे शास्त्रीय गणित आम्हाला पाठच करावं लागतं, लक्षात ठेवावं लागतं आणि त्यानुसार प्रयोग करावे लागतात. शास्त्र असंच आहे. शास्त्र या शब्दाला नवं नाव विज्ञान मिळालंय, ज्याला इंग्रजीत सायन्स म्हणतात. सायन्स, विज्ञान आणि शास्त्र सारखंच आहे. अगदी ज्यांना ही कथा, ह्या श्लोक माहिती आहे ना हनुमानाचा, त्यातलं सूर्याचं अंतर मोजण्याची पद्धत सांगितली आहे बघा हनुमान श्लोकामध्ये, हनुमान चालिसामध्ये. म्हणजे काय आहे, ते विज्ञान आहे, ते कायम सांगितलं गेलेलं आहे. आणि हे विज्ञान पुन्हा पुन्हा सांगून ठसवावं लागतं, रुजवावं लागतं, त्याचा अभ्यास करून घ्यावा लागतो. साधं गणित आहे. त्यामुळं ते पुन्हा पुन्हा शिक्षित झालेल्या ब्राह्मणांनी सांगायचं असतं. ब्राह्मण कोण आहे? जो अध्ययन करतो, अध्यापन करतो त्याला ब्राह्मण म्हणावं. जो हे सगळे संस्कार सांगतो त्याला ब्राह्मण म्हणावं. त्यामुळे हे पुन्हा पुन्हा सांगितलं पाहिजे. ते पुन्हा असत्य असलेल्या गोष्टी सांगितल्या जात नाहीत. त्याच्या पुढच्या मुद्द्यावर जातो. देव नावाची भीती बहुजनांना घातली असावी का? मित्रवर्य देशमुख साहेब, देव ही भीतीची संकल्पना नाही, अजिबात नाही. ज्याची भीती वाटावी तो दानव, जो आपला वाटावा तो देव. देवाची भीती घालायची नसते. आणि आदरणीय देशमुख साहेब, या हिंदू धर्माच्या एकूण पद्धतीमध्ये संचारणं, अकराळ विक्राळ रूप धारण करून हु हु हा हा करणं हे कोणत्याही शास्त्रात सांगितलेलं नाही. देव अंगात आल्यावर दिव्यत्व प्राप्त व्हावं, न की अकराळ विक्राळ रूप. असं कधी होत आचकट विचकट हातवारेन की करत दात असं करणं असं कधी देव आल्यावर होत नसतं. ती दानवाची प्रवृत्ती असते आणि असं कोणताही शिक्षक ब्राह्मण सांगत नसतो. त्यामुळं उगाच हे सांगितलं गेलंय आणि भय निर्माण केलं गेलं आहे, हे डोक्यातून काढून टाका. आता येतो त्या प्रभाकर पाटील साहेबांच्या कमेंटवर. प्रभाकर पाटील साहेबांची कमेंट पुन्हा बघून घ्या. त्यात ते म्हणतात, ब्राह्मणों ने लिखी हुई कपोलकल्पित कथा. हा हा पाटील साहेब, उचलली जीभ लावली टाळ्याला, दिलं ठोक ठोकून खोट, जरा बंद करा, जरा बंद करा. ब्राह्मणों ने लिखी म्हणजे ब्राह्मणांनी लिहिलेल्या कथा सांगितल्या जात नाहीत, कारण हे कमेंट्स तुमची राम आणि महाभारतातल्या कथेवरती आहे. ब्राह्मणांनी लिहिलेल्या कथा सांगितल्या जात नाहीत, अन्य लोकांनी लिहिलेल्या कथा ब्राह्मणां ब्रा त्यांना ब्राह्मण ऋषी मुनी समजून त्याचा प्रसार करण्याचं काम ब्राह्मण करतात.
म्हणजे रामायणाची कथा महर्षी वाल्मिकींनी लिहिली, त्या कोळी वाल्मिकींना महर्षी समजून त्यांच्या चरणामृतांना पीत त्यांच्या कथा वारंवार सांगण्याचं काम होतं. महर्षी वेदव्यास, व्यासोच्छिष्टम जगत सर्वम, जगातलं सगळं ज्ञान व्यासांची उष्टावळ आहे असं म्हटलं जातं. ते महर्षी वेदव्यास सत्यवती नावाच्या कोळीनीच्या पोटी जन्माला आले होते आणि भागवत कथा, महाभारत कथा ही व्यासांनी लिहिलेली आहे आणि ती कथा ब्राह्मण सांगण्याचं काम करतात, ती कपोलकल्पित नाही. लिहिलंय कोण, सांगतंय कोण, हे जरा समजून घेणं आवश्यक आहे. त्यामुळं उगाच ब्राह्मणांनी लिहिलेल्या कपोलकल्पित कथा असले फाटके विचार मांडायचे नाही. आणि प्रभाकर पाटील यांना मला अजून एक सांगायचं आहे, महाभारत, गीता, वेद यांना फालतू म्हणणार असाल तर तुम्हीच फालतू, कारण महाभारत, गीता आणि वेद आमच्या जीवनाचरणाचा अविभाज्य घटक आहेत आणि त्याच्या आधारावरच आमच्या अनेक पिढ्या, तुमच्याही अनेक पिढ्या जगत आलेल्या आहेत. ज्याला तुमच्या पित्यांनी, आजोबांनी, पंजोबांनी स्वीकारलं, माथ्यावर घेतलं, त्याला फालतू म्हणून आपल्या मायबाप आजोबांचे कर्तृत्व फालतू होतं असं कृपया सिद्ध करू नका. आणि असं म्हणाल तर तुकाराम महाराजांनी सांगून ठेवलंय, तुका म्हणे ऐशा नरा मोजून माराव्या पैंजरा, आम्हाला त्या माराव्या लागतील. नमस्कार.